आज आपण राहता शहराचं गतवैभव अर्थात राहता इरिगेशन बंगला या परिसरात आपण जात आहोत. राहता शहराची ओळख राहता या गावापेक्षा राहता इरिगेशन बंगला ह्या नावाने अतिशय प्रख्यात होतं. या ठिकाणी असणारे जे गेस्ट हाऊस आहे या ठिकाणी शासनाच्या विविध विभागातील अधिकारी या परिसरात दौऱ्यावर आले असता या ठिकाणी निवास करत होते. तसेच पाटबंधारे विभागाच्या पाटपाणी नियोजनाच्या अथवा सर्व बैठका ह्याच त्या इरिगेशन बंगल्यात होत होत्या. तथापि ह्या व्यवस्था हळूहळू मोडकळीस येत असल्यामुळे सध्या या परिसरात पाटबंधारे विभागाच्या बैठका होत नाही. आपण बघत आहात राहता तालुक्याचे नामदार माननीय नामदार विखे साहेब यांच्या पुढाकाराने पाटबंधाराची पाटबंधारे विभागाची ही जागा तहसील कार्यालयास दिली. येथे सुंदर प्रशस्त असे तहसील कार्यालयाची इमारत बांधण्यात आलेली आहे. यानंतर पाटबंधारे विभागाची जागा काही अंशी कमी जरी झालेली असली तरी आपण बघू शकतो की आज मितीस हा पाटबंधारे विभाग आपली ही जागा योग्य प्रकारे मेंटेन करत नाही. शासनाच्या कोणत्याही कार्यालयात गेल्यानंतर तेथे प्रसन्न वातावरण असणं तसेच शासनाच्या मालकीची इमारत योग्यरित्या तिचा रखरखाव करणं हे अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकतो ही अतिशय जुनी इरिगेशन डिपार्टमेंटची कार्यालयाची इमारत आहे. या परिसरामध्ये बहुधा इरिगेशन डिपार्टमेंटचे काही कर्मचारी राहत असावेत असे वाटते. शासनाचा पाटबंधारे विभाग हा महाराष्ट्र शासनाचा अतिशय मोठा व महत्त्वाचा विभाग आहे. या ठिकाणी या पाटबंधारे विभागाने एक गोडाऊन बनलेलं बनवलेलं दिसत आहे. याचा कुठल्याही प्रकारे मेंटेनन्स नाही. अर्थात हे अडगळीस पडावं अशी निश्चितच परिस्थिती नाही. या ठिकाणी हे पर्जन्यमापक लावण्यात आलेलं आहे.
या परिसरात पूर्वीच्या काळी ही जी इमारत होती ही तार मास्तर यांची इमारत म्हणून ओळखली जात असे. आपण बघू शकता या परिसराला एक अवकाळा आल्यासारखी परिस्थिती दिसत आहे. माननीय पंतप्रधान स्वच्छ व सुंदर भारताचे स्वप्न बघत असताना शासनाचे विभाग, शासनाचे कार्यालय निश्चितच योग्य प्रकारे रखरखाव होणे अतिशय गरजेचं आहे. आपण बघत आहोत या परिसरामध्ये पूर्वीच्या काळी शासकीय अधिकारी राहत असत. या परिसरात या बिल्डिंगच्या पाठीमागे अतिशय मोठे असे वडाचे वृक्ष आहेत. या परिसरात निसर्गरम्य वातावरण असावे. सध्याच्या काळात शासकीय कर्मचारी जरी जास्त प्रमाणात शासकीय क्वार्टर्समध्ये राहत नसले तरीही जे दूरदूरवरून या विभागात आलेले कर्मचारी असतात ते येथे राहू शकतात. या सर्व परिसराचा मेंटेनन्स करणं किती गरजेचं आहे आपण हे बघू शकतो. आज या ठिकाणी हे जे किर्र जंगल वाढलेलं आहे याचा मेंटेनन्स होणं निश्चितच गरजेचं आहे. जर असेच काही दिवस गेले तर या ठिकाणी या विभागातील अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांनासुद्धा येण्याची भीती वाटू शकते. इतकी भयान परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आपण जे की राहाता इरिगेशन बंगला म्हणून ज्याची ओळख होती त्या परिसरात जात आहोत. या परिसरातसुद्धा अस्वच्छता अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. आम्ही समजू शकतो की शासनाच्या विभागात शासकीय कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, पण कमतरता जरी असली तरी शासनाच्या सर्व मालमत्ता ह्या जशा आहे तशा मेंटेन करणं अतिशय गरजेचं आहे. या परिसरामध्ये सर्वत्र अस्वच्छता आहे. हा परिसर स्वच्छ व सुंदर असेल, या परिसरात अतिक्रमण नसेल तर नक्कीच या राहाता शहरातील नागरिक सकाळ संध्याकाळ या परिसरामध्ये फिरण्यासाठी येऊ शकतात. शासनाच्या जागांचा, शासनाच्या मालमत्तेचा योग्य वापर व्हावा हे निश्चितच अपेक्षित आहे. आपण बघू शकतो ह्या रहिवासी बिल्डिंग संपूर्णतः मोडकळीस आलेल्या आहे. या ठिकाणी फक्त समोर एक लाईट जळतो आहे. याचाच अर्थ या परिसरात फक्त एखादा कर्मचारी राहत असावा असं वाटतं. ह्या विभागाचे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी या परिसराचा मेंटेनन्स होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला पाहिजे, आपल्या अधिकारांचा वापर केला पाहिजे व या पुढील काळामध्ये ही राहता इरिगेशन अर्थात गेस्ट हाऊस हे अतिशय चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवून या परिसराची साफसफाई वारंवार केली पाहिजे. शासनाची मालमत्ता सुरक्षित ठेवणं या देशातील प्रत्येक जबाबदार अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. ही जी इमारत आहे अशी इमारत इथून पुढच्या काळात पुन्हा नक्की होणे नाही, हिचा रखरखाव होणे व हे पुढील पुढच्या पिढ्यांसाठी किमान शंभर वर्षे टिकेल अशा प्रकारे तिचा मेंटेनन्स होणं, ती व्यवस्थित ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकतो ह्या आतल्या बाजूला या वस्तू अशा अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. या सर्व भविष्यकाळामध्ये निश्चितच ठीक करून त्या वापरात येतील, याकडे संबंधित विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.